गेल्या पंधरा वर्षांपासून आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी सावलीसारखा उभा राहणारा कट्टर समर्थक तसेच खोपोली शहरात आमदारांचा मानसपुत्र म्हणून ओळखला जाणारा दिनेश जाधव आमदार थोरवेंची साथ सोडणार असल्याची बातमी समोर आली आहे. खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर आमदार थोरवेंना मोठा राजकीय धक्का बसणार असल्याची चर्चा सुरू आहे. खोपोलीत दहीहंडीचा ग्रँड इव्हेंट करून तरुणांच्या मनावर अधिराज्य गाजविणारे दिनेश जाधव यांनी याच व्यासपीठावर आमदार थोरवेंना खोपोलीत हिरो बनवले. त्यानंतर आमदार थोरवेही जाधव यांच्या प्रेमात पडले. आमदार थोरवे यांच्यासाठी वाटेल ती भूमिका घेणारे दिनेश जाधव यांची कट्टर समर्थक म्हणून ओळख निर्माण झाली. दिनेश जाधव यांनी मोगलवाडी परिसरातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जणू काही व्रत उराशी बाळून कामं सुरू केली. याचाच फायदा विधानसभेच्या निवडणुकीत थोरवेंना झाला, जिथे मतांची मोठी आघाडी त्यांच्याकडून मिळाली होती. थोरा मोठ्यांचा सन्मान करणे, गोरगरीब आणि तरुणांसाठी अहोरात्र मेहनत घेणारे दिनेश जाधव हे आमदार महेंद्र थोरवे यांच्याबरोबरच खासदार श्रीरंग बारणे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. आता मात्र ऐन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर दिनेश जाधव आमदार थोरवेंची साथ सोडणार असल्याने आता ते कोणत्या पक्षात जाणार याकडे खोपोलीकरांचे लक्ष लागले आहे. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.